मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील त्या हेकेखोर कर्मचाऱ्यांची पोलखोल. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी मेहमूद सुभेदार याची मोठी पोलखोल करण्यात आली आहे. निवृत्त सहाय्यक अधीक्षक श्रीमती कुलकर्णी यांनी आंदोलनाला भेट देऊन महत्त्वाची माहिती दिली आहे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयातील क्लार्क या पदावर कार्यरत असणारा मेहमूद सुभेदार याने 2002 साली सार्वजनिक आरोग्य खात्याचे शासकीय वाहन खाजगी कामासाठी वापरले होते. शासकीय वाहनाने मेहमूद सुभेदार याने एका 13 वर्षीय मुलाला चिरडले होते. त्याबाबत कोर्टात खटला देखील सुरू आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य खात्याने त्याला आज तगायत शासकीय नोकरीवर ठेवले आहे. मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड यांनी सुद्धा लिपिक मेहमूद सुभेदार आणि सहाय्यक अधीक्षक माणिक कदम यांना पूर्णपणे मोकळीक दिली आहे. सहाय्यक अधीक्षक माणिक कदम आणि मेहमूद सुभेदार यांनी मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचे वाट लावली आहे. डॉक्टर अशोक राठोड यांनी अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचा अतिरिक्त कारभार स्वीकारून मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे.
येत आहे का? हॅलो, मी श्रीमती PV Kulkarni, Akkalkot येथून आरोग्य खात्याच्या ग्रामीण रुग्णालय इथून सेवानिवृत्त होऊन माझे आता 15 वर्ष झालेले आहेत. तर आज मी जिल्हा परिषद सहज आले होते आणि मंद्रुप बद्दलची बातमी वाचली होती, आरोग्य खात्यात भ्रष्टाचाराबद्दल बातमी वाचली होती. तर ते बातमी वाचून मला म्हणजे मागे मी त्या MK सुभेदार बद्दल भरपूर कार्यवाही केली आणि इथं जिल्हाधिकारी वीरभद्र महिला मंडळ येथे या संगीता शिवानंद बिराजदार या उपोषणाला बसलेल्या आहेत, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ पुणे, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक या सर्वांना यांनी विनंती करूनही 28 तारखेपासून या उपोषणाला बसलेल्या असताना देखील अजूनपर्यंत कुठलीही कारवाई कुणीही केलेली नाही, दखल घेतलेली नाही. आणि ही खरं विचित्र म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. ह्या MK सुभेदारला प्रत्यक्षात तर बडतर्फ करायला पाहिजे होतं, कारण त्याने 6 जून 2000 रोजी अक्कलकोटच्या ग्रामीण हत्तीरोग नियंत्रण पथकात तो वाहन चालक म्हणून होता. तर कधीही वाहन न चालवता तो आजपर्यंत शासनाचा पगार खाल्लेला आहे. त्याच्या हातनं एक ऍक्सिडेंट झालेला आहे बॅगेळी रोडला आणि त्या दिवशी त्याच्या भावाचं लग्न होतं. गाडी स्वतः वापरलेली, त्याची परमिशन घेतलेली आणि याच्याबद्दल कोर्टात केस चालू होती. एवढं सगळं असताना सगळी मी स्वतः कोर्टात तिथं जाऊन भेटले होते, त्याला प्रमोशन मिळालेलं नव्हतं. आता मी रिटायर झाल्यानंतर त्यांनी परत काय काय कारवाई करून त्याला शासनाचा पाठिंबा असल्याने तो परत क्लार्क या पदावर कसं काय होऊ शकला? म्हणजे शासन अन्यायावर काही कारवाई करत नाही हे दिसून येते स्पष्ट. आणि जे राबतात त्यांना मात्र बिन पगार कमी मिळू दे, मिळू दे, नाही मिळू दे, काम करावं लागतं. ही खरं अत्यंत खेदाची बाब आहे. यासाठी शासनानं डोळेझाक करून, इतकी पण डोळेझाक करणं म्हणजे एखाद्याला एवढं पाठीशी घालणं फार चुकीचं आहे. कारण हा माणूस प्रत्यक्षात एक दिवसही ड्युटी केलेला नाही. कधी यायचं, सह्या करायच्या, मी डेप्युटी डायरेक्टरचा माणूस आहे, माझ्या वरच्या लेवलला माझी सगळ्या ओळखी आहेत, मला कोण काय करतंय बघू, मी कोणाचं चालू देत नाही, असं तसं सगळ्यावर दादागिरी करतो. अरे भाषा केलेलं आहे. मी स्वतः असिस्टंट सुप्रिटेंडेंट होते हत्तीरोग ऑफिसमध्ये. त्यावेळेस तो कधी यायचा मस्टरवर सह्या करत, त्याच्यावरून माझं वाद व्हायचं आणि त्यानं माझ्या सुद्धा खोट्या लेखी तक्रार केल्या. त्याच्याबद्दल तिथल्या त्यावेळेच्या सहाय्यक संचालक मोहिते साहेबांनी तक्रार चौकशी केली. दुधनाळे साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक दुधनाळे साहेबांनी चौकशी केली. सगळ्या ह्याच्यावर पण पूर्ण कारवाई त्याच्यावर कोणत्याही कडून डिपार्टमेंट कडून केली गेली नाही. आणि डिपार्टमेंट कारवाई अशी व्हायला पाहिजे की त्याला घरी बसलं पाहिजे आणि त्याच्या आतापर्यंत दिलेला त्याचा शासनाचा एक रुपया रुपया वसूल करण्यात यावा. कारण त्यानं तो सेवा करण्याच्या लायकीचाच नाहीये. तो गुंड प्रवृत्तीचा आहे, दादागिरी करतो सगळ्या कर्मचाऱ्यावर. इव्हन डोईफोडे साहेबांना सुद्धा त्यांनी नंतर क्लार्कचं प्रमोशन दिलं नाही म्हणून त्यांच्यावर देखील त्यांनी त्यांना पण कोर्टात खेचलं. अशा प्रवृत्तीच्या माणसाला शासन कसं काय पाठिंबा घालतंय? ह्याच्या मागे कोण आहे? राजकीय मोठा हात आहे का याच्या मागे? ह्याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय. आणि ह्याच्यावर नीट कारवाई करून त्याला घरी पाठवावं, त्याचा सगळा पगार वसूल करावा आणि होणार ज्या कर्मचारी अन्याय व्हायलाय त्यांना न्याय द्यावा.